Bigg boss मराठीच्या पाचव्या सीझन दरम्यान एका टास्कमध्ये झालेल्या दुखापतीमुळे sangram chaugule बाहेर पडलाय. sangram चौगुलेने वाईल्ड कार्ड एंट्री घेत सगळ्यांनाच धक्का दिला होता. तो बरंच काही करेल आणि घडवून आणेल, अरबाजला नडेल असं प्रेक्षकांना वाटलं होतं, पण प्रेक्षकांची त्यानं साफ निराशा केली. दुखापतीमध्ये संग्राम बाहेर पडला, पण bigg boss मराठीतून दुखापतीमुळे बाहेर पडलेला तो पहिला खेळाडू नाहीये. याआधीही अनेक खेळाडूंनी दुखापतींमुळे या स्पर्धेतून माघार घेतली आहे. यातली पहिली खेळाडू आहे tejaswini lonari. Tejaswini lonari ही त्या सीझनमधली विजेतेपदाची प्रबळ दावेदार होती, पण असं असताना देखील हाताला झालेल्या दुखापतीमुळे तिला या खेळातून माघार घ्यावी लागली. तर दुसरे खेळाडू आहे shivleela patil. Shivleela patil हिला आजारपणामुळे बिग बॉसमधून माघार घ्यावी लागली होती. बिग बॉसमध्ये ज्याप्रमाणे ती वागली त्यामुळे तिची प्रतिमा समाजात ढासळण्यापासून वाचवण्यासाठी तिने बिग बॉसमधून माघार घेतल्याचंही सोशल मीडियावर बोललं जातं. त्यामुळे तिने खरंच आजारपणामुळे माघार घेतली का असाही प्रश्न आहे. अशाच प्रकारची चर्चा संग्रामबद्दलही रंगली आहे. संग्रामने पहिल्याच आठवड्यात आल्यावर सांगितलं होतं की त्याचं तीन आठवड्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे, मग तीन आठवडे झालेले आहेत. असं असताना हे कॉन्ट्रॅक्ट संपलं म्हणून तो बाहेर गेला की त्याला खरंच दुखापत झाली होती हा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. यावरून bigg boss खरंच स्क्रिप्टेड असतं का असाही प्रश्न चाहत्यांना पडला आहे. सोबतच संग्रामच्या बॉडीवरही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मिस्टर वर्ल्ड, मिस्टर युनिव्हर्सच्या स्पर्धांमध्ये उतरलेल्या संग्रामची बॉडी एवढी नाजूक कशी असा प्रश्न प्रेक्षकांकडून उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.